तर मित्रांनो, हे आहे आपलं थापे गावाचं धरण. नाणीचं बिराड चाललंय मित्रांनो रस्त्याने आपल्या. आता आज शेवटची मजल आहे आपली, सगळ्यात शेवट नाणी चालली का. हा आपला थापेवाडी गावाचा चौक मित्रांनो. बघा, भात काढल्यानंतर असा फुटवा फुटतो आणि मावळात येण्याची, कोकणात जाण्याची मजा म्हणजे हीच. काय झालं तर मेंढीला?
अरे चालनाच मेंढी आज.
म्हातारी आहे का?
नाही, चांगली आहे मेंढी, जरा आजारी द्या.
आजारल्यामुळं चाला ना, थकली तर घाटात राहिली होती. मग कशी आणली, खांद्यावर आणली का गाडी?
खांद्यावर आणली तिला.
राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा या आपल्या राहुल ठोंबरे यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपला वाडा प्रवास करत करत आलेला आहे अंतिम टप्प्यावरती. अंतिम टप्प्यावरती म्हणजे मित्रांनो, आज आपली शेवटची मजल आहे आणि आपल्याला मेंढरं आज घाटातनं खाली न्यायचे. ते घाट उतरला की आपलं मावळ येतं आणि आज आपल्याला मरिआई मातेचा घाट खूप मोठा असा घाट आहे. तर आपण त्या घाटामधनं मेंढरं घेऊन जाणार आहे, आपली गोडी घेऊन जाणार आहे. आणि आज आपलं दादा आणि आम्ही आपली मेंढरं कशी कशी कुठं कुठं चारत नेणार आहे ते संपूर्ण वातावरण तुम्हाला बघायचं आहे. चला तर मग. कस काय मग मित्रांनो, आपलं दादा काय तर दादा मोर मेंढरं अडवायला आहेत. आणि हे मावळातलं सगळं कसान गावात मित्रांनो, खूप मोठं मोठं असं मावळाला गावात, यालाच तर म्हणतात मावळाचा चारा. नुसतं मित्रांनो इतका पाऊस असतो, पाऊस काळात नुसता पाऊस पाऊस पडून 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 हे गावात बिवात सगळं एकदम मोठं झाले. आणि ह्या गावात मित्रांनो असा विषय, मोठ्या गावात जर आपली मेंढरं गेली तर मी इकडल्या मेंढराला तिकडलं मेंढरू, तिकडल्या मेंढराला इकडलं मेंढरू दिसूच शकत नाही, एवढं मोठं गावात असते. आता हे तर सारखी गुरं चारून चारून हे आपलं त्यांनी असं म्हणजे चारलेलं ही आहे गावात. इथं सारखी गुरं चारल्यामुळं इथलं गावात काय एवढं मोठं नाही झालं. पण मित्रांनो, आपण तुम्हाला सांगितलं मागच्या व्हिडिओमध्ये, कापीव गावात, कापीव गावात म्हणजे तिथं ती गुरं लावित नाही, ते गावात राखून ठेवतात. तर त्या गावतामध्ये जर राखीव गावतामध्ये आपली मेंढरं जर गेली तर मेंढराला हिकडल्या मेंढराला तिकडचं मेंढरू, तिकडल्या मेंढराला इकडचं मेंढरू दिसूच शकत नाही, एवढं मोठं गावात असतं मित्रांनो. तर आत्ता आपण गुरांना जे चारलंय त्यांनी तिकडंच चारतो, त्यांच्या राखीव गवतामध्ये काय लावत नाही. म्हणजे आपण पण मित्रांनो प्रामाणिकपणे त्यांनी राखलेल्या गवताला ह्याला काय धक्का लावत नाही. जे आपलं गुरांनी खाल्ले त्याच ठिकाणी आपण बी मेंढरं चारतो. तर मित्रांनो, हे आहे आपलं थापे गावाचं धरण, थाप्याचं धरण. हे बघा बादाक इथं बोललो मित्रांनो, इथं आपलं बदकाचं पिल्लू आहे आणि ते गडी हो का इथं बोललं आणि इथं निघले. ते आपली मेंढरं आल्यावर भेलं ती इकडं आलं तर कडला गेलं पळून.
तर हे थाप्याच्या धरणावर मित्रांनो अख्ख्या उन्हाळ्यात इथं पाणी असते. आणि हे धरण आता एवढं अख्खं भरलंय ना, अख्खं गच्च भरलंय, ह्यात काही एवढं पाणी राहत नाही मित्रांनो. वाईच एकदम आपल्या तिकडे बांधाऱ्यात जेवढं पाणी असायचं ना तेवढंच पाणी एवढ्या मोठ्या धरणात राहतं उन्हाळ्याला सुद्धा. त्यामुळं हे धरणाचं वातावरण आहे मित्रांनो. आणि ह्या फार्म हाऊस आहे धरणाच्या कडेला असणारं फार्म हाऊस बघा कसं बांधले त्यांनी, नारळाची झाडं बिडं एकदम खतरी. आणि इथं आपण मेंढरं सुद्धा नांदतो मित्रांनो, पण यंदा आपण गावालाच मेंढरं नाणून आलोय, त्यामुळं आता काही मेंढरं नांदणार नाही आपण धरणात, कारण का तर सारखी सारखी त्यांना नांदल्यावर गळून जातील ती. तर असं एक अर्ध पाणी पितंय मेंढरू आपलं धरणाला. मेंढरं चालल्या ते वर बघा गुरवाली, ही गुरवाली बिरवाली लई ताप देतात मित्रांनो आपल्याला. हो का, ही गुरवाली इकडं म्हणतात धरणाव कायला मेंढरं घेऊन आलाय, मग धरणाव नाही आणायची मग कुठं आणायची मित्रांनो पाण्यावर. हो का, ही म्हशींना राखलेले रानं मित्रांनो, ह्या सगळ्या आपल्या म्हशी आहेत. इकडं मित्रांनो पिकं बिकं एवढी नसतात, पण अशी म्हशी बिशी लय पाळतात लोक. इकडं पाण्याची ह्याची सोय सुविधा नसते त्यांना एवढी, त्यामुळं ही आपली अशी म्हशी बिशी रान सगळं असं गायरान आहे, त्यामुळं म्हशी बिशी आपल्या भरपूर पाळल्या ते. आणि इकडून आपली चालली ते मेंढरं आता ह्या गायरानातनं पाणी आणली होती धरणाव, आता जायचंय आपल्याला पुढं पुढं जरा. तर धरणावनं आपली मेंढरं पाणी पिऊन आली, राखलेल्या पडकत नाहीत ना वर. आणि या ठिकाणी आपलं दादा बघा शेंगा पाडते ते, म्हणजे मेंढरांचे तोंड वाईज कडवी करते ते कसान कसान खाण्यासाठी. तर आपलं ह्या ही बाबळ आणि या बाबळीला होत्या थोड्या शेंगा, त्या शेंगा आपलं दादा पाडते ते या ठिकाणी. तर मित्रांनो आपली बिराड चालली बघा, आता घाटातनं जाणार आहे बिराड बी. पुढं आपलं बिराड चाललंय, त्याच्या पाठीमागं आपली काकी. अक्का काकी चालले, तर काकीने पाठीशी घातलंय कोकरं, ठेवाय जागा नाही त्यामुळे पाठीशी घातलंय मित्रांनो. हे आपलं शिंगरू सगळ्यात शेवट चाललंय आणि हा आपला सारा म्हात्र्याचा वाडा चाललाय मित्रांनो. हे आता आज आपल्या बसनं लांब चालले ते, म्हणजे त्यांच्या मावळात ते चालले ते, आपण आपल्या मावळात चाललोया. तर काय सारा म्हात्रे आपल्या मागं आणि त्यांचा वाडा लांब जाणार आहे मित्रांनो, आज आमच्यातनं फुटून जाणार आहे. आज आमचे तीनच बिराड राहणार आहे. आणि आपली नानी मित्रांनो सगळ्यात शेवट चालली आहे. हो का, सगळी मोहरं गेली तरा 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 तरा. हो का, ही बिराड मोहरं चालले ते, नानीचं बिराड चाललंय मित्रांनो रस्त्याने आपल्या. आता आज शेवटची मजल आहे आपली, सगळ्यात शेवट नानी चालली आणि आपली मेंढरं इथं थांबल्या ते. आणि बापू ते गेलं मित्रांनो सकाळीच डोंगरातनं मेंढरं घेऊन गेलं त्यांच्या मावळाला जायला. शॉर्टकट रस्ता आहे डोंगरातनं, पण घोडी काय डोंगरातनं नेऊ शकत नाही आपण, मग त्याकरता ती आता घोडी येड्यावर नेणार आहेत. आणि आपल्याला काय, आपल्याला हाय सोपं सोपं घाट उतरलं की लागलं आपलं मावळ. का हा आपला थापेवाडी गावाचा चौक मित्रांनो, हे आहे थापेवाडी गावाचा चौक आणि त्याच चौकातनं चाललोय आपण मोहर.
तर आपली मित्रांनो मेंढरं वाटणी चालली होती, तर दादांनी कलावली व्हायच वर रस्त्याची अशी वाटवाटणी चालली होती. पण म्हणलं आता या गाबळातनं वायच थोडंफार खात्याल, पण ती काय या गाबळात सरानात नुसती धडाधडा चालते ते, त्यांना खायाजोगं गाबाळ नाही मित्रांनो. हे हे नुसतंच मोठं झालंय पावसाने.
हे काट चुपक्या आहेत, या काट्याचं दिसतंय ना, त्याला काट चुपक्या म्हणतात. त्याला शेरड लय गपागप खात्यात. शेरडाने खाल्लं की मानवाय शेरडाला चांगलं दूध लय ह्याला.
ह्या काट चुपक्याला.
हा.
तर मित्रांनो आपल्या दादांना अनुभव आहे.
लय खात्यात हे मेंढर बेंढर बी खात्यात, ह्यो ह्यो मेंढर बी त्याचा पाला खात्यात, शेरड खात्यात.
या काटा चुपक्याचा पाला मेंढरं शेरडं खात्यात. आपली मेंढरा शेरडाने खाल्लं ना ह्याच्यात ताकद लय, पावर लय असते, त्यामुळं आपल्या मेंढरांना चांगलं मेंढरा शेरडांना मानावतं आणि दूध बीत बी चांगलं फुटतं. तर मित्रांनो ह्या साईडचे लोक काय करतात, आपलं ह्या लोकांचं प्रमुख पीक म्हणजे आपलं हे असतं भातवान, इंद्रायणी तांदळाचा भात. तर या खसरांमधनं ती भात लावतात. भात लावल्यानंतर मित्रांनो त्यांना जे बरीच भात होतं या भातवान, पाऊस काळाला भात लावल्यावर त्यांना भातवान होतं चांगलं. आणि मग भात निघाल्यानंतर इकडं पाण्याची एवढी काय सोयीसुविधा नाही, आता या डोंगराला काय याचं पाणी एवढं, त्यामुळं मग भात काढला की ते आपलं असंच हरभरा बिरभरा ज्वारी बिरी करतात बाटूकसाठी. असं आपलं छोटंसं पीक घेतलं जातं आणि त्यानंतर मग रानं आपली अशीच असतात. पुढच्या पाऊस काळापर्यंत नुसती वाट बघितली जाते, कधी पाऊस पडतोय कधी आपण पीक करतोय, मग भातच लावतात मित्रांनो. कारण का ते एकदा पाऊस पडायला लागला की पाऊस काय थांबत नाही. इथं पडेल 5-6 खसरं आहेत भाताची, तर त्या 5-6 खसरातला भात काढल्यानंतर भात आपला भात मळणी कुठं केली भाताची, तर मळणी केली हो का या ठिकाणी माळावरती. आणि हा आपला असा भेळा मित्रांनो, तांदूळ भेटचं भेटचं इंद्रायणी तांदूळ प्युअर. आणि तांदूळ भेटल्याच्या नंतर हे असं आपलं गुरांसाठी भेळा, आपले गुरं बिरं आपली गोडीसुद्धा मित्रांनो या भेळ्याला लय खात्यात. तर भाताच्या खालचं वांब्याच्या खालचा जो भाग आहे त्याला हे भेळा म्हणतात. आणि हा भेळा आपला इथं यांनी कसा रचून ठेवलाय, असा गोल असा रचलाय. तर हा भेळा आपली गुरं बिरं लय खात्यात भाताचा भेळा. आपलं वारवडी गाव म्हणलं की नुसती भात खसरं, आणि त्याच भात खसरांच्या वावराने आल्यात आपली मेंढरं मित्रांनो. हो का भात काढून नेलाय आणि अजून अख्खा चिखलेच्या ह्याच्यात अजूनही असं गचगच करतंय मित्रांनो. तर यांनी भात बीत काढून घेतलाय, हो का भेळा बिळा इथं टाकलाय. पण अजून रानं काय वापशावाली नाही, म्हणजे दुसरं पीक पेरण्यासारखी ट्रॅक्टर चालणार नाही असं आहे ते. त्याकरता यांनी अजून काय पेरलं बिरलं नाही, मोकळीच आहेत आपले भात खसरं. तर आपली मेंढरं आणले ते जरा वाईच ह्याच्यात, हो का या असं हिरवगार असते, चारा खसरत नाही यातनं. आणि हे पुन्हा आता फुटायला लागले ते, त्याकरता राखून काही जमणार नाही, मग त्याकरता हे आपली काढून टाकतात भात आणि दुसरं नवीन पीक करतात. तर हो का इथं यांनी भात केलाय. आणि हे आपलं वारवडी गावाचा शिवार, इकडं नुसता भातच भात असतो मित्रांनो.
आत्ता आपण आलेलो आहे वारवडी गाव. मित्रांनो, थाप्याच्या नंतर लागणारं गाव म्हणजे आपलं वारवडी गाव आणि वारवडी गावातनंच आपला मरिआई घाटातनं खाली आपण जाणार आहे. वारवडी गावापासून 1-2 किलोमीटर अंतरावर आपला असणारा मरिआई घाट आणि त्या घाटातनं आपण खाली गेलो की लागलं आपलं मावळ. तर आत्ता फायनली आपण सध्या आहे वारवडी गावामध्ये. जाता जाता लागले आपल्याला वारवडीत भाताचं रान. मित्रांनो, हे आपलं भाताचं रान आहे आणि इथनं शेजारून आपली मेंढरं चालली ते. भात काढला की काय काय लोक काय करतात, आपला भेळा एका जाग्यावर गोळा करून ठेवतात आणि काय काय लोक हो का असा पांगून टाकतात, म्हणजे वाळायला उन्हाने चांगला वाळाव, हा बेळा उन्हाने चांगला वाळला पाहिजे, त्याकरता असा पांगून टाकला ह्यांनी. आणि काय काय आपली गंज लावून घेतात. आता हे असा चांगला वाळवून देणार मित्रांनो, वाळल्यानंतर त्याची गंज लावणार. बघा, भात काढल्यानंतर असा फुटवा फुटतो आणि मावळात येण्याची, कोकणात जाण्याची मजा म्हणजे हीच. भात काढून झाला की असा हे हिरवा फुटवा फुटला की ती काय हिरवा फुटवा काय राखीत विकीत नाही. मग हिरवा फुटवा खायला आहेतच आपली मेंढरं मित्रांनो. दुसरं काय नसतं, वड्याचं याचं जारवाड झुरवाड आणि असला ह्यो हिरवा फुटवा भाताच्या रानातला हेच असतोय आपल्या कोकणाला मेंढरांना खाण्यासाठी. ह्या खसराच्या इथं असणारी ही विहीर मित्रांनो, आणि ही विहीर बघा पाण्याने अख्खी गच्च भरली या. ह्यांना काय पाण्याची टंचाई नाही बाबा, पाण्याने अख्खे गच्च भरून गेले. आणि या ठिकाणी विरोळा आहे मित्रांनो, हो का ह्या इथं विरोळा दाखवतो तुम्हाला मी. हो का मित्रांनो, गेला पाण्यात. ऑइला 3-4 आहे मित्रांनो खाली पाण्यात. आपला कॅमेरा एवढा काय जोरदार नसल्यामुळं आपल्याला काय शूटिंग गावत नाही मित्रांनो, एवढी सगळी घेता येत नाही. पण ह्या पाण्यामध्ये आपलं 3-4 विरोळ आहे बरं का, आपल्याला तर बघायला गावते बाबा. आणि ही सगळी तर फायनली मित्रांनो आपण पोचलेलो आहे मरिआई माता मंदिराच्या तेथे. आणि या देवापासून खाली मित्रांनो आपलं झालं चालू घाट आणि घाटाच्या घाट उतरला की आपलं मावळ. तर मित्रांनो आपण आलेलो आहे घाटामध्ये. तर मंदिरामध्ये बघा आपलं नाना देवीला जाता जाता वाईट शेरडाचं दूध पिळलं जातं. तर आपलं नाना या ठिकाणी शेरडाचं दूध पिळते ते बघा देव.
नाना देवाला दुधाचं दूध अर्पण करतोय आपल्या शेरडीचं. या ठिकाणी बघा, नाना शेळीचं दूध पिळलं मस्तपैकी. मित्रांनो, लांबनं शूटिंग घेतोय आपण. आणि हेच आहे आपल्या मरिआई मातेचं मंदिर आणि खाली झाला घाट चालू. आता आपण घाटातनं खाली जाणार आहे. तर मित्रांनो, आपण सध्या चाललोय घाटातनं. घाटात तर भरपूर गाड्या आहे मित्रांनो. आपल्या मरिआई मातेचा घाट हा. गाड्या तर भरपूर येतात, मोठ्या गाड्या बी येतात ते, छोट्या गाड्या बी येतात ते, पण घाटातला आपला प्रवास चालू आहे हा. आपली मेंढरं मित्रांनो घाटात एका साईडने चालवले ते, हो का, अशी कडकडने दाबून चालवले ते. आपलं दादा मोहरवलो आहे. आता इथनं खाली घातले डोंगरात. आता डोंगरातनं न्यायचे ते आपल्याला. का आल्याच गाड्या मित्रांनो. घाट छोटासा आहे पण भरपूर गाड्या बिड्या येते ते. पहिली खांडे गेली असतील मित्रांनो इकडून, त्यामुळं डोंगरातनं सुद्धा आता वाट पडली या. अशी वाट झाली डोंगरातनं आणि आपण पण त्याच वाटेने चाललोय. हो का, दादा मोरं गेलं. असं डोंगर डोंगराने याने उतरायला लागतं. हा बघा, आपला डोंगराचा सगळा परिसर आहे हा कुठला. मरिआई मातेचा घाट आणि त्याच मरिआई मातेचा हा डोंगर मित्रांनो. संपूर्ण डोंगरातनं आता आपण डोंगरा डोंगरातनं चाललोय जरा. हे बघा डोंगरातलं वातावरण, झाडं झुडपं भरपूर येतो का. आणि गाड्या बिड्या मित्रांनो ह्या घाटातनं सुद्धा भरपूर गाड्या वाहतात. आता आपला हा घाट सुद्धा भरपूर फेमस झाला आहे. आपल्या डोंगरातल्या वाटा आपल्याला सगळ्या माहीत असतात मित्रांनो. तर आपलं दादा बराबर वाट काढीत वाट काढीत चालले ते या डोंगरा डोंगराने. तर खाली गेले ते दादा मोहर. आणि आज एक खुश खबर म्हणजे मित्रांनो, आपली ही बायला आज पिल्लू होणार आहे, यायला झाली आपली बाय. तर आपली बाय फक्त हाच विचार करत असेल, कधीही मेंढरं एका जागेवर थांबतात ते आणि मला बाळं होते ते. तर आपल्या बायला आज पिल्लं होणार आहे मित्रांनो. आहे आपली बाय, बायची गेल्या वर्षीची बी एक पाट आहे आपल्यात मित्रांनो. एक आपण शॉर्ट व्हिडिओ टाकला होता बाईचा, तर त्या शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवलेलं तिचं पिल्लून ते. तर आता पुन्हा यायला झालेली आहे. आज पिल्लू होणार आहे आपल्या बाईला, खुशखबरी आहे आपल्यासाठी. तर आपली बाई हळूहळू मेंढरांच्या मागं ह्या डोंगरातल्या वाटणी चालली आहे. तरी पण काय झाडी मित्रांनो, संपूर्ण अशी सगळीकडून झाडच झाडं आहेत. डोंगर म्हणजे डोंगरात झाडं असतात. तर आपल्या तिकडं मित्रांनो एवढी झाडं नसतात, पण हे कुठल्या डोंगराला झाडांचा नाद नाही करायचा. भरपूर झाडं, जिकडं बघील तिकडं नुसती झाडच झाडं असतात. डोंगर झाडांनी अख्खं वेढलेलं असतात हे. फायनली संपला आपला घाटाचा प्रवास. आपली मेंढरं इकडून आणली होती डोंगरातनं आणि इथनं एकदा हे पिळणाचा रस्ता वलांडला की आपण मित्रांनो डोंगरा डोंगराने डायरेक्ट खाली जाऊन पोचणार आहे तळाला. तर आपण आत्ता हे कुठल्या साईडने चाललो आहे बघा. हा आता आपल्याला जाग्यावर हे जे डोंगर आहे ना, हा डायरेक्ट आपल्याला तळालाच नेऊन सोडणार. मग आपण खाली गेलो की खाली सगळीकडून आपला मेंढरं चारायची, जिकडे जिकडं चारा असेल तिकडे तिकडे चारणार आपण मेंढरं आता.
तर आता आपण आलोय आपल्या भाऊंच्या मेंढराकडे. मित्रांनो, आपल्या भाऊंची एक मेंढी चालाना वरच राहिली घाटात. तर भाऊ म्हणलं माझी मेहर जरा आडव, मग भाऊंची मेहर मी अडवायला आलोय. आपलं भाऊ गेलं ते मेंढी आणायला. आपली बाई मित्रांनो, बाई आणि ती मेंढी तिकडं वरच राहिली घाटात. आता तिला कशी तरी खाली आणली पाहिजे. आपली मेंढरं बरीच खाली आले, ते मेंढी राहिली वर. तर आता आलोय आपण भाऊंची मेंढरं अडवायला. आणि ही सगळी हो का, ही पाठीमागची सगळी आपल्या भाऊंची मेंढरं आहे ती. तर मित्रांनो, आता आपलं मावळ मावळ राहिलं नाही. बघा या काय दिसते सगळ्या MIDCच्या. तर मित्रांनो, ह्या अशा मोठमोठ्या पुणे इथनं जवळ आहे आणि ते पुणे जवळ असल्यामुळं इकडं भरपूर MIDCच्या बसलेल्या आहेत. तर या MIDCमुळं मित्रांनो आपल्या मावळाचं भरपूर रान गेलं, लोकांना तेच परवडायला लागलं, भाड्याने रानं द्यायला लागली आणि त्यामुळं आपल्या मेंढरांचं सुद्धा रान हळूहळू जायला लागलेले आहे. भरपूर आपल्यासाठी दुःखद घटना आहे ही की आपल्या मेंढरांचं रान आता हळूहळू गायब होत चालले. आपण सध्या आहे आपल्या भाऊंच्या मेंढरांपाशी, आपल्या मेंढरांपाशी नाही, भाऊंची एक मेंढी राहिली होती वर घाटात आणि भाऊ ते आणाय गेले तर अजून तर काय आलं नाही. आपण संपूर्ण घाट उतरून खाली आलोय मेंढरं घेऊन. हे तर का या माळाला आता हे सगळं खाली माळाची. आता भाऊ व्यवस्था आपल्याला इकडून इकडूनच मेंढरं अडवायला लागतील, कारण का तर भाऊंच्या मेंढरांपाशी कोणी नाही. मग आता भाऊंना मेंढी आणायला जायचं होतं, मग भाऊंनी मला बोलावलं, आलो आपण त्यांची मेंढरं. मित्रांनो, असं एकमेकांना मदत करावं लागते. आता भाऊंची मेंढी थकली म्हणून भाऊ गेले, जर आमची थकली असती तर आपल्याला बी भाऊंनी मदत केली असती, अशी मदत असती आपली. तर भाऊ येते ते तवर भाऊंची मेंढरं अडवायची जबाबदारी माझ्यावरती आहे. काय झालं तर मेंढीला?
अरे चालनाच मेंढी आज.
म्हातारी आहे का?
नाही, चांगली आहे मेंढी, जरा आजारी
आजारल्यामुळं चाला ना, थकली तर घाटात राहिली होती.
हा,
मग कशी आणली, खांद्यावर आणली का गाडीव?
खांद्यावर आणली तिला.
खांद्यावर. भाऊंनी मित्रांनो घाटात ना मेंढी खांद्यावर आली, भरपूर हाला असतात, चालतच नव्हती ना,
चालना जागती झाला नाही,
जागची झाला ना. आता कुठे?
आता आहे पलीकडे.
पलीकडे राहिले तरी बी आता हळूहळू घाट उतरल्यानंतर आणता येईल मित्रांनो. घाटात कोणी नेली असती, कुत्र्याने आणि मारली असती. तर आल्यात आता भाऊ मेंढरापाशी, आता जायचे आपल्याला. भाऊंची त्यांची मेंढरं पडेल होती मित्रांनो, आपण नेली होती मोकळ्या माळाला आणि आपली मेंढरं दादांनी आणलेली इकडं जरा व्हायचं झारवाड झुरवाड खाण्यासाठी. तर का बाई तर भरपूर वरडायला लागली. आज फायनली बाईला पिल्लं होणार मित्रांनो. बाय आपली बसले बसले म्हणजे आता थोड्याच वेळात पिल्लं होणार आहे बाईला. बाई आपली का या ठिकाणी मेंढरं आपली सगळी इकडं चराय गेले, ते पिल्लं होणार आहे म्हणून बाय काय चारा बिरा काहीच खात नाहीये मित्रांनो. या ठिकाणी बसली आपली बाई.
मित्रांनो, हे आपलं गादं पाटरू आता ते येलंय बघा केवढं झालंय. जेव्हा हे जन्माली होती ना मित्रांनो, पावसाळ्याचे दिवस होतं आणि एक आपली शेरडी येली होती. त्या शेरडीला ही पाट आणि दुसरा एक लाल कलरचा बोकड झाला होता. ती जेव्हा लहान लहान होती ना मित्रांनो, तेव्हा भरपूर पाऊस, त्या दिवशी ना भरपूर पाऊस, अख्खी पाणीच पाणी झालं होतं, पूर आलता आणि आपला वाडा तिकडं आतमध्ये शेतात होता. तर या पावसामुळं या शेती खूप थंडीने पावसाने भिजली होती. ती बी आम्ही काय अंगावर नेलं नव्हतं, अचानक पाऊस आलता तर आम्ही बी भिजलो होतो आणि बारकी पिल्लं बी भिजली होती ही दोन. तर हे शेड दिसते का, या शेडवाल्यांनी आपली ही दोन पिल्लं अख्ख्या रात्रभर सांभाळली होती मित्रांनो. आणि त्यांना आपलं म्हणजे नुसती सांभाळीच नव्हती, आपलं जे पोतं असतं ना, असं सुतळीचं जे पोतं असतं, कासल्याचं पोतं म्हणतो आम्ही त्याला, त्या पोत्यामध्ये गुंडळून त्यांना रात्रभर त्यांचा सांभाळ केला होता. या ठिकाणी दोन ताई दादा राहतात, त्यांनी आपली करडं जगावलेली मित्रांनो एक रात्रभर. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा भातमळणी चालली यांच्या आज. पा कसं काय इथं भात करते ते, ती बेळा पडतोय अलीकड, भातमळणी चालली भातमळणी. तर मित्रांनो, ज्या ठिकाणावरती आपला वाडा येणार होता आणि बसणार होता त्या ठिकाणावरती फायनली आपला वाडा मेंढरं बिंढरं सगळी सुखरूप पोचलेली आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा आपला ब्लॉग कसा काय वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी राहुल ठोंबरे यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा.